चिपरी निमशिरगाव मार्गावर माती मिश्रित मुरूम, पावसात वाहनांची घसरगुंडी, ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी. चिपरी ते निमशिरगाव मार्गावर प्रधानमंत्री सडक योजनेतून रस्ता सुधारण्याचं काम सुरू आहे. या रस्त्यावर ठेकेदारानं माती मिश्रित मुरूम टाकला असून पावसात अपघात होऊन अनेकांना दुखापत झाली आहे. यामुळे या रस्ता कामातील ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावं अशी मागणी या परिसरातील नागरिकांमधून पुढे येत आहे.
चिपरी ते निमशिरगाव दरम्यान प्रधानमंत्री सडक योजनेतून पावणे दोन कोटी निधीतून तीन किलोमीटर रस्त्याचं काम सध्या सुरू आहे. या रस्ता कामाची मुदत डिसेंबरपर्यंत असल्यानं रस्ता पूर्ण करण्याची घाई ठेकेदारानं केली नाही. यामुळे सध्या रस्त्याचं खडीकरण व मुर्मीकरण करण्यात आलं आहे. रस्त्यावर निकृष्ट दर्जाचे माती मिश्रित मुरूम टाकल्यानं पावसाळ्याच्या पाण्यानं अनेक वाहनधारक घसरून पडत आहेत. अनेकांना तर दुखापत झाल्यानं दवाखान्यामध्ये उपचार घ्यावा लागत आहे. संबंधित ठेकेदारानं तात्काळ या रस्त्यावर वाहन घसरू नये यासाठी उपाययोजना करणं गरजेचं बनलं आहे. प्रधानमंत्री सडक योजना विभागानं तात्काळ या ठिकाणी वाहन घसरू नये यासाठी उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, चिपरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.